नमस्कार, मी दीक्षा रंदवे. आपण पाहत आहात KG news India Marathi. आजच्या ठळक बातम्या. उदगीर येथे नामकरण समारंभ संपन्न. लातूर जिल्ह्यातील उदगीर येथे नामकरण समारंभ संपन्न. दिनांक 10/8/2025 रोजी उदगीर येथे गणेश मंगल कार्यालय, पांढरे मंगल कार्यालयाच्या बाजूस, रिग रोड, उदगीर येथे नामकरण समारंभ करण्यात आला. आयुष्मान शांताबाई व बौद्धवाशी शिवाजी मारुती शिंदे यांची नात आयुष्मान मालाश्री व आयुष्यमान प्रशांत शिवाजी शिंदे यांची कन्या वेदश्री हे नाव ठेवण्यात आले. मुलीचे वडिलांवर नितांत प्रेम असते. वडील मुलीसाठी पहिले प्रेम आणि नायक असतात. मुली वडिलांकडून सुरक्षितता, मार्ग व दर्शन आणि प्रेम मिळवतात. वडिलांसाठी मुलगी म्हणजे जीव की प्राण असते आणि मुलीसाठी वडील म्हणजे आधारस्तंभ असतो. व नामकरण समारंभ पार पाडला. प्रमुख स्नेहांकित आयुष्य रिता व प्रदीप शिवाजी शिंदे, बाळाची आत्या शुभांगी, अनिल शिंदे, मालाश्री प्रशांत शिंदे, स्वराज, विराज, अनिश व KG news India मराठीचे पत्रकार श्रावण किवडे, सर्व महिला मित्रगण, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित.
व्हिडिओ पॅलेसला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.